धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात खराडी गावातील महिलांसह गावकऱ्यांनी उमरगा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे कराळी गावात दारू पिऊन एका तरुणाने धिंगाणा घालून गावातील शांतता भंग केली विशेष म्हणजे सद्गुरु आगाज अप्पा गुरुकुलातील विद्यार्थ्यांना या तरुणाने तलवारीचा धाक दाखवत धमकावले आणि गावकऱ्यांना मंदिराच्या स्पीकर वरून जिवे मारण्याची धमकी दिली त्यामुळे गुरुकुलातील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे या तीव्र संताप व्यक्त करत संबंधित तरुणाला अटक करण्याची मागणी केली आहे त्यांनी जोरदार करत दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या अमोल जमादार या तरुणावर कठोर कारवाई करण्याचा आग्रह धरला आहे दरम्यान या घटनेनं गावात खळबळ माजली असून पोलीस प्रशासनाकडून लवकरात लवकर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे मात्र या घटनेमुळे गावातील शांततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे नमस्कार मी तेजनाथ महाराज कराळी अगजप्पा महाराज देवस्थान या ठिकाणी महंत म्हणून एक महिन्यापासून मी त्या ठिकाणी सहा महिन्यापासून सेवा करतो आहे आणि माझ्याकडे गुरुकुलामध्ये शिकण्यासाठी दहा पंधरा मुलं आहेत रात्री आम्ही कीर्तनासाठी मुळूज येथे शिवाजीदादा चालुके यांच्या ठिकाणी गेलेलो होतो त्या काळामध्ये दोन विद्यार्थी अगजप्पा देवस्थान या ठिकाणी ठेवलेले होते रात्री अमोल जमादार नावाचा गावातीलच एक इसम तो रात्री वरती माळावर तलवार घेऊन आला आणि त्याने आतमध्ये रूममध्ये बसलेल्या मुलांना तलवार दाखवून त्याच्या शिकेला धरलं शेंडीला धरलं आणि त्याला घसडीत त्याच्या मुंडक्यावर तो बसला त्याला गळ्याला त्याला दाबलं गळा दाबला त्याचा आणि त्याला गळ्याला तलवारही लावली आणि त्यानंतर शिबीगाळही त्याने मंदिरातील माईकवर केली आणि सर्वांना झिभे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे कृष्णारी मी सद्गुरू आजप्पा देवस्थान येथे श्री तेजनाथ महाराज यांच्याकडे आध्यात्मिक शिक्षण घेतो तरी मी काल महाराज बाहेर गेले असताना मी माळावर थांबलो होतो तर अमोल जमादार नावाच्या व्यक्तीने येऊन रूमवर रूमच्या दरवाजाला लाथा मारून रूमचा दरवाजा वाकून मला गळ्याला धरून व माझी शेंडी ओढून माझी गच्ची दाबून मला हाणण्याचा प्रयत्न केला तरी तरी मी सर्वला विनंती करतो की अशा व्यक्तींना आम अशा व्यक्तींमुळे कोणाला परत हानी होऊ नये म्हणून आम्हाला उचित्य न्याय देण्याची कृपा करावी